श्री स्वामी समर्थ. जय शंकर. आज आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीला 7 मंत्र मी दिले आहेत, ते आज म्हणावायचे आहेत, तुमच्यासाठी खूप चांगले आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. 1. ओम सूर्याय नमः. 2. ओम ह्री ह्री सूर्याय सहस्रकिरणाय मनोवंचित फलदेही देही स्वाहा. 3. ओम आही सूर्यसहस्राशो तेजो राशे जगत्पते अनुकंप एमा भगत्या गृह नर्घ्य दिवाकार. 4. ओम घृणी सूर्याय नमः. 5. ओम आदित्याय नमः. 6. ओम भास्कराय नमः. 7. ओम मित्राय नमः. हे मंत्र अवश्य म्हणा. श्री स्वामी समर्थ.